आमच्याकडून सर्व प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या आरोग्यमय शुभेच्छा.
Hello everyone, welcome to the new episode of the Campus Chats at Saint Anthony High School. नमस्कार, welcome to आमची फ्लेवरफुल जर्नी, जिथे महाराष्ट्रीयन फूड, हेल्थ आणि फन एकत्र येतात. आजच्या गुढीपाडवा स्पेशल एपिसोडमध्ये आपण गुढीपाडवा स्पेशल पदार्थ आणि त्यांचे हेल्दी ट्विस्ट एक्सप्लोअर करणार आहोत. आज आपल्यासोबत डॉक्टर भामरे आहेत, जे आपल्याला महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थ आणि हिडन न्यूट्रिशनबद्दल माहिती देणार आहेत. चला तर मग सुरू करूया.
गुढीपाडवा म्हणजे पुरणपोळी, श्रीखंड, मसालेभात आणि भरपूर फूड्स, पण त्यासोबतच कॅलरीज आणि कार्ब्स पण येतात. तर आज फेस्टिव्ह फिस्टिंग ह्याचा बेस्ट बॅलन्स कसा ठेवायचा ते पाहूया.
नमस्कार मॅम, तुमचं गुढीपाडवा स्पेशल एपिसोडमध्ये खूप खूप स्वागत आहे. आम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत तुम्हाला. आता गुढीपाडवा म्हटलं की मसाले भात, श्रीखंड आणि पुरणपोळी, पण ह्या पदार्थांमध्ये न्यूट्रिशनचा हिडन ट्रेजर आहे का, की फक्त कॅलरीज आहेत?
अ, हे जे सगळे पदार्थ आहेत ते फेस्टिव्ह फूड्स आहेत. ओके. हे कॅलरी डेन्स आहेतच, पण त्या ते म्हणजे कॅलरीज बरोबरच न्यूट्रिएंट्सचा पण हिडन सोर्स नक्कीच आहेत. ट्रेजर तू अ, जे विचारलं तुम्ही मला, तर हा खरंच एक ट्रेजरच आहे न्यूट्रिएंट्सचा. कारण की पुरणपोळी जे आहे त्याच्यामध्ये चणा डाळ वापरतो आपण पुरण बनवताना. तर ही जी चणा डाळ आहे त्याच्यामध्ये फायबर आहे, आयर्न आहे, फाय विटॅमिन्स आहेत. त्याचबरोबर जे आपण अ, त्याच्यामध्ये अ, पुरणपोळीमध्ये वेलची वापरतो, ते पण त्याच्यामध्ये पण खूप छान अँटीऑक्सिडंट इफेक्ट्स आहेत वेलचीचे. ओके. तर अ, श्रीखंड बनवतो आपण. श्रीखंड बनवताना आपण त्यामध्ये काय वापरतो? दही. तर दही पण आपण कसं वापरतो? चक्का बनवतो त्याचा. म्हणजे पाणी त्यातलं निथरवून घेतो आणि फक्त वरचा चक्का वापरतो श्रीखंड बनवताना. तर हा खूप चांगला सोर्स आहे प्रोटीन्सचा आणि ते अ, आपल्याला ॲनिमल सोर्स आहे, ॲनिमल्समधून मिळतं, त्यामुळे त्याच्यामध्ये प्रोटीन्सची गुणवत्ता पण चांगली आहे. ओके. आणि श्रीखंडामध्ये चव येण्यासाठी आपण जे मसाले वापरतो, जायफळ आहे, वेलची आहे, त्याच्यामध्ये पण केशर आहे, त्याच्यामध्ये पण अँटीऑक्सिडंट्स, अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज आहेत. त्याचबरोबर आपण श्रीखंडामध्ये बदाम टाकतो, तर हे बदाम पण ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्सचा खूप चांगला सोर्स आहे आणि शाकाहारींच्या आहारामध्ये अ, त्याचा खूप मोठा अ, एक सोर्स आहे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्सचा. ओके. तर कॅलरीज थोड्या बॅलन्स केल्या तर it is It is a very good source, म्हणजे ट्रेजरच आहे न्यूट्रिएंट्सचा.
हो, अगदी बरोबर ma'am. But by the way, कडुलिंब आणि गुळ एकत्र का खायचे आहे? लोक म्हणतात life is a mix of bitter and sweet, but does it really have a health impact?
Yes, of course. आता गुढीपाडवा जो आहे, हा जो सीझन आहे त्याच्यामध्ये पित्त वाढतं आयुर्वेदाच्या अ, ग्रंथांनुसार आणि कडुनिंब जे आहे त्याच्यातल्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या पित्त बॅलन्स करण्यासाठी खूप चांगल्या आहेत आणि अनेक असे रिसर्च झालेले आहेत ज्यामध्ये असं आढळून आलं आहे की कडुनिंब हे अँटी फंगल, म्हणजे अ, बुरशीजन्य फंगस रिलेटेड जे आजार आहेत, अँटी बॅक्टेरियल असे गुणधर्म आहेत कडुनिंबामध्ये. तर त्यामुळे अ, जे कडुनिंब आहे हे आपण गुढीपाडव्याच्या म्हणजे शुभ मुहूर्तावर घेतो, वर्षाच्या सुरुवातीला घेतो आणि सीझन त्याचा पुढे जो येणार असतो त्याचा हेल्थवरती इम्पॅक्ट नको म्हणून कडुनिंब आपण अ, थोड्याशा मात्रेमध्ये घेतो आणि ते कडू असतं. मग तू जसं म्हटलंस की बॅलन्स करायचंय, मग तो कडवटपणा बॅलन्स करण्यासाठी त्याच्यासोबत गूळ पण घ्यायचा आहे.
अगदी बरोबर आहे. आता पुरणपोळी ही सगळ्यांनाच माहिती आहे की आयकॉनिक डिश आहे, पण त्याचं हेल्दियर व्हर्जन करता येईल का? म्हणजे तूप कमी टाकलं तर मजा जाते का, की अजून चांगले काही सबस्टिट्यूट आहेत?
हो, आहेत ना. पुरणपोळीसाठी आपण मोस्टली मैदा वापरला जातो. ती दिसायला छान दिसते. मैदा वापरल्यामुळे पांढरी शुभ्र दिसते आणि पातळ लाटता येते. पण मैद्याच्या ऐवजी जर आपण होल व्हीट फ्लावर म्हणजे कणिक वापरली, तर त्याच्यामधले जे बी व्हिटॅमिन्स आहेत ते रिटेन होतील आणि फायबरही काही प्रमाणामध्ये त्याचं वाढेल, फायबरचं प्रमाण. त्यामुळे जर आपण असं बॅलन्सिंग केलं, म्हणजे आपण मैदा अ, पूर्ण कट ऑफ करून आपण त्याच्याऐवजी कणिक वापरली, तर आपण नक्कीच अ, त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू वाढवू. त्याचप्रमाणे ज्या व्यक्तींना अ, कणकेऐवजी काही दुसरे अ, पिठं वापरायचे आहेत, जसं नाचणी आहे. नाचणी आणि त्याच्यामध्ये थोडंसं कणिक बाइंडिंगसाठी ते तुम्ही अ, पुरणपोळी बनवताना वापरू शकता. तशी ही पुरणपोळी बनवता येते. ज्वारीचं पीठ वापरून तुम्ही बनवू शकता. फक्त त्यामध्ये थोडंसं तुम्हाला बाइंडिंग करता कणिक घालावी लागेल. पण हे हेल्दी व्हर्जन्स तुम्ही नक्कीच बनवू शकता. आता तू विचारलंस की तूप. तूप हे काही अंशी म्हणजे काही प्रमाणात, थोड्या प्रमाणात जर वापरलं, तर ते पचायला हलकं करतं एखादा पदार्थ. बरोबर? हे जे पदार्थ आहेत ते पचण्यासाठी जड आहेत. तर तुपामुळे ते त्याची अ, जी पचनक्रिया असते ती इम्प्रूव्ह होते. पण अतिरिक्त प्रमाणात तुपाचा वापर अव्हॉइड करायला पाहिजे. म्हणजे अ, ज्यांना काही त्रास आहेत, हेल्थ इश्यूज आहेत, त्यांनी तुपाचं प्रमाण अगदी नॉमिनल करूनही ते पुरणपोळी एन्जॉय करूच शकतात.
हो मॅम, बरोबर. पुरणपोळी ही एक आयकॉनिक डिश आहे, पण त्यासोबतच श्रीखंडपुरी ही पण एक फेवरेट डिश आहे लोकांची. मग श्रीखंड श्रीखंडामध्ये शुगर कमी कसं करायचं?
आता श्रीखंड जे आहे, त्याच्यामध्ये आपण साखरच वापरतो. पण अ, ज्या व्यक्तींना साखर चालत नाही, जे वजनावरती ज्यांचं अ, नियंत्रण ज्यांना नियंत्रण ठेवायचं आहे वजनावर, त्या व्यक्तींनी साखरेऐवजी ते अ, आपले जे खजूर असतात ना, त्याची पेस्ट वापरू शकतात स्वीटनर म्हणून. ओके. पण अ, ज्यांना अजिबातच अ, गोड वर्ज्य करायचं आहे, ते मॉन्क फ्रूट एक्स्ट्रॅक्ट पण वापरू शकतात. त्याचप्रमाणे स्टिविया हे एक नॅचरल शुगर आहे, ती पण ते अ, श्रीखंड बनवताना वापरू शकतात. तर हे स्वॅप तुम्ही करून त्याची कॅलरी व्हॅल्यू पण कमी करू शकता आणि ते डायबेटिक फ्रेंडली पण बनवू शकता.
आता तुम्ही जे म्हणलात ते आम्ही सगळे नक्कीच ट्राय करू. पण आजकाल अनेक लोक ग्लुटन फ्री आणि व्हीगन ऑप्शन्स ट्राय करतात. मग रागी किंवा आल्मंड फ्लॉवर वापरून पुरणपोळी तयार करता येईल का? आणि कोकोनट योगर्ट श्रीखंड म्हणजे काय नवीन जादू आहे का?
हो, हो. ही जादूच म्हणता येईल. कारण की आता कोकोनट मिल्क जसं आपण अ, ॲनिमल सोर्स आहे मिल्कचा असाच आपल्याला वाटतं. जे दूध असतं ते गाई किंवा म्हशीपासून मिळतं. पण आता जे आहे नट मिल्क ही हा एक नवीन ट्रेंड चालू आहे. म्हणजे कोकोनटचं अ, मिल्क काढायचं किंवा आल्मंड मिल्क असे पण वेगळे-वेगळे प्रकार आहेत जे अ, कंप्लीटली व्हेगन ज्यांना फॉलो करायचं आहे, त्यांच्यासाठी हे प्रकार उपलब्ध आहेत. तर कोकोनट योगर्ट म्हणजे अशी संकल्पना आहे, की नारळाचं जे दूध आहे, त्याच्यामध्ये प्रोबायोटिक टाकायचं आणि त्याचं दही बनवायचं. आणि ते दही वापरून मग आपण जे दह्याचे वेगळे-वेगळे पदार्थ बनवतो, जसं श्रीखंड आहे किंवा इतर गोष्टींमध्ये आपण वापरतो, त्या पद्धतीने आपण त्यांचा वापर करू शकतो. म्हणजे हे कंप्लीटली वेगन ऑप्शन आहे. आणि ग्लुटेन फ्री ज जे तू मला विचारलंस, तर ग्लुटेन फ्री अ, पुरणपोळी अशी पूर्णपणे ग्लुटेन फ्री पुरणपोळी शक्य नाही, जशी आपण बनवतो ट्रेडिशनली तशी. थोड्याशा प्रमाणात तुम्हाला त्याच्यात अ, कणिक टाकावीच लागते, की ज्यामुळे त्याला आपण अ, लाटू शकतो किंवा मळू शकतो तो गोळा. कारण ती त्याची प्रॉपर्टी आहे कणकेची, की ज्यामुळे आपण ते पदार्थ लवचिकता येते पदार्थाला. पण नक्कीच आपण अ, जर अगदीच अ, पूर्णपणे अव्हॉइड करायचं असेल, तर अ, आपण असं करू शकतो, की अ, छोटे-छोटे व्हर्जन बनवू शकतो पुरणपोळीचे. म्हणजे अगदी अ, छोटेसे कटलेट साइजच्या छोट्या-छोट्या साइजच्या पुरणपोळ्या बनवू शकतो. पण अ, मला वाटतं की थोडीशी कणक कणिक घालायला काही हरकत नाही. ज्यांना काही अ, हेल्थ इश्यूज नसतील त्यांनी. तो पण एक अ, तुम्हाला gluten free option, completely gluten free नाही म्हणता येणार. पण अ, ग्लुटेन फ्री पूर्णपणे बनवायचं असेल, तर तुम्ही हा ऑप्शन चूज करू शकता, की छोट्या-छोट्या अ, अ, हे करून, छोटेसे रोल करून, पेढा बनवून, तो थोडा अ, फ्लॅट करून मग ते तव्यावरती तुम्ही शेकून घेऊ शकता.
हो मॅम, आम्ही नक्कीच ट्राय करू. बट आता तुम्हाला माहितीच असेल, गुढीपाडवा हा सण एक्झाम्सच्या टाईममध्ये येतो. त्या पिरियडमध्ये एक्झाम्सच्या पिरियडमध्ये वेळ कमी आणि भूक जास्त असते. मग कोणते guilt free guilt free snacks असतील?
अ, हो. अ, एक्झाम्स असतात ना, तेव्हा आपल्याला थोडं-थोडं काहीतरी अ, मंचिंग करावंसं वाटतं आणि हे फेस्टिव्हल सीझन आहे, तर एन्जॉय पण करायची इच्छा असते. तर अ, तुम्ही ह्या काळामध्ये अ, ड्राय फ्रुट्स जे आहेत, ते अगदीच गिल्ट फ्री अ, स्नॅकिंग आहे. जी फळं मिळतात आपल्याला बाजारात ती पण. पण फेस्टिव्हल आहे तर काहीतरी गोड खावंसं वाटतं. तर मी जसं सांगितलं, खजूर हा खूप छान ऑप्शन आहे गोड पदार्थांसाठी. तर त्या खजुरांचे तुम्ही वेगळे-वेगळे अ, ड्राय फ्रुट्स घालून अ, छानपैकी अ, खजुरांचे लाडू बनवू शकता किंवा खजूर वडी बनवू शकता, खजूर ड्रायफ्रूट मिक्स. तुम्ही खूप अ, वेगवेगळे व्हर्जन्स त्याचे ट्राय करू शकता आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला चवीमध्ये फरक जाणवेल. तर खजूर हे जे आहे ते तुम्ही वापरू शकता आणि शेंगदाणे असतात आपले, ते भाजून घ्यायचे आणि शेंगदाणे आणि थोडा गूळ टाकून ते गुळकुटाचे जे लाडू पूर्वी बनवायचे, तसे तुम्ही बनवून घेतले तरीही चालेल.
हो, यावेळी आम्ही नक्की हे ट्राय करू. आता गुढीपाडव्याच्या दिवशी उपवास करण्यासाठी बेस्ट हेल्दी अल्टरनेटिव्ह कोणते आणि फराळ हा गिल्ट फ्री व्हर्जनमध्ये तयार करता येईल का?
हो, उपवास म्हटलं की त्याच्यामध्ये आपण तेल आणि तुपाचा अतिरिक्त वापर करतो, तळण असतं. तर तळण ही जी प्रोसेस आहे ती आपण पूर्ण साईड साईडला करायला पाहिजे जर आपल्याला गिल्ट फ्री काही खायचं असेल तर. राजगिरा जो आहे तो आत्तापर्यंत म्हणजे पचायलाही हलका असतो आणि उपवासासाठी चालतो. तर राजगिऱ्याचं पीठ तुम्ही अ, भाकरी बनवण्यासाठी वापरू शकता उपवासाच्या. अ, राजगिऱ्याच्या लाह्यांचे लाडू किंवा चिक्की, ज्यांना गूळ साखर चालणार असेल त्यांना, किंवा ज्यांना चालणार नसेल त्यांनी राजगिऱ्याच्या लाह्या दुधातून किंवा ताकातून घेऊ शकतात. फळं तर आहेतच आपले ऑल टाईम सेविंग, उपवासामध्ये फळ फळं वापरू शकता.
गुढीपाडवा या सणमध्ये खूप सारे डिशेस बनवतात, पुरणपोळी, श्रीखंडपुरी, मसाले भात. पण काही लोक हे खाणं अवॉइड करतात, कारण त्यांना अशी भीती असते की त्यांचं वेट गेन होईल. तर त्यामागे तुम्ही काय सल्ला द्याल?
आता सण आहे तर थोडंफार गोड खाणं येतच. पण इथे मी माइंडफुल ईटिंग हा एक मुद्दा उपस्थित करू शकते, की माइंडफुल ईटिंग म्हणजे तुम्हाला माहीत आहे की ह्यामध्ये कॅलरीज जास्त आहेत, तर ते तुम्ही कंट्रोल्ड अमाउंट्समध्ये खा. हे सगळे पदार्थ मी मान्य करते खूप टेम्प्टिंग असतात, सगळ्यांनाच खावेसे वाटतात. पण जर तुम्हाला वजनावर नियंत्रण आणायचं असेल, तर ते पदार्थही नियंत्रणात जर खाल्ले, तर त्याचा तुमच्या वजनावरती इतका इम्पॅक्ट होणार नाही आणि त्यासोबतच तुम्ही जर दररोज व्यायामाची जोड त्याला दिलीत, तर ते हे पदार्थ नक्कीच तुम्हाला त्रासदायक नाही ठरणार.
कोकोनट योगर्ट श्रीखंड ह्याच्यामध्ये अजून काही व्हेरिएशन करता येतील का?
हो, करता येतील. कोकोनट योगर्ट जे आहे ते सगळ्यात व्हर्सटाईल मा मानलं जातं. म्हणजे अल्मंड मिल्कपासून जे योगर्ट बनवतो त्याला एक टेस्ट असते. पण कोकोनट अ, मिल्कपासून जे आपण योगर्ट बनवतो, त्याच्यामध्ये आपण वेगवेगळे फ्लेवर्स ॲड करू शकतो. जसं स्ट्रॉबेरी आहे, ऑरेंज आहे, म्हणजे वेगवेगळे फ्रुट्स वापरून आपण त्याला व्हर्सट व्हर्सटॅलिटी देऊ शकतो आणि एवढे वेगवेगळे फ्लेवर्स आपण त्यात ॲड करू शकतो. आणखी एक मी सांगू शकते, की त्याच्यामध्ये थोड्याशा जे हेल्थ कॉन्शियस आहेत, त्यांनी चिया सीड्स थोडे सोक करून तसं खाल्लं, तर तसंही चालेल.
हो, अगदी बरोबर आहे तुमचं. मला हे विचारायला खूप आवडेल की तुमच्या आजीच्या हातची पुरणपोळी स्पेशल होती का?
हो, नक्कीच. आमच्याकडे पुरणपोळी ही थोड्या वेगळ्या प्रकाराने करतात. म्हणजे जशी तव्याची पोळी अ, केली जाते सगळीकडे, पण आमच्याकडे खापरावरची पोळी असते आणि ती खूप मोठी असते आणि ते खूप स्किल लागतं तशी पोळी बनवायला आणि खूप कमी अ, लोकं असतात, की ज्यांना हे स्किल अवगत होतं आणि माझी आजी ती पोळी खूप छान बनवायची. त्यामुळे मला ही माझ्या आजीची आणि पुरणपोळीची माझ्यासाठी एक स्पेशल मेमरी आहे.
हो, मला पण माझ्या आजीची पुरणपोळी खूप आवडते. आता आज तुम्ही आम्हाला खूप काही सांगितलं गुढीपाडव्याचे फूड आयटम्स कसे तुम्ही हेल्दीनी कन्झ्युम करू शकता आणि तुमचं वेट गेन पण नाही होणार. तर तुमचं यावर काय फीडबॅक आहे?
अ, गुढीपाडवा हा एक मंगलमय सण आहे. आपल्या संस्कृतीप्रमाणे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा आहे. तर ह्या सणाचं महत्त्व असं आहे, की फक्त सण नाही म्हणता येणार याला, ही एक भावना आहे. आपण सगळे एकत्र येतो, पुरणपोळी खातो आणि आनंदी असतो. तर वर्षाची सुरुवात खूप छान वातावरणात केली जाते. तर हा जो सण आहे त्याच्या त्याचा आनंद तुम्ही नक्कीच घ्या. त्याचे पदार्थ तुम्ही खा, पण कॉन्शियसली खा आणि तुमची हेल्थ सांभाळून खा आणि त्याला व्यायामाची जोडही द्या.
हो, बरोबर आहे. तुम्हाला आमच्या ऑडियन्सला काही सांगायला आवडेल गुढीपाडव्याबद्दल?
अ, सगळ्यात आधी मी सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि तुमचे जे संकल्प आहेत ह्या गुढीपाडव्यापासून तुम्ही करत असाल तर ते पूर्ण व्हावेत अशी सदिच्छा देते आणि हेल्दी राहा आणि व्यायाम आणि तुमचे जे फूड आहे त्याच्यावरती कंट्रोल ठेवा.
वाव, आज सॉलिड लर्निंग झालं. गुढीपाडवा फूड कसं गिल्ट फ्री एन्जॉय करायचं आणि तरीही महाराष्ट्रीयन ऑथेंटिक फ्लेवर्स कसे जपायचे.
मंडळी, इंस्टाग्राम, यूट्यूब आणि फेसबुकवर फॉलो करा. आम्ही तिकडे फाय सेकंड हेल्दी फेस्टिव्ह रेसिपीजचे शॉर्ट व्हिडिओज टाकणार आहोत. आणि हो, तुमच्या घरी कोणती गुढीपाडवा स्पेशल डिश बनवलात ते आम्हाला टॅग करून सांगा.